हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आली तालुक्याला हो का, मागून आली. दाजी आधी आलं होतं तुमचं. दाजींनी तिकडं लावली गाडी, दिसती का? ती दाजींची गाडी आहे, ही माझी गाडी आहे, मी घेऊन आली. पाण्याची बाटली काढते, तहान लागली पियाला पाणी. ठीक आहे, दाजी आलता आधी, तिथं लावली दाजींनी गाडी त्यांची. ही दाजींची आहे तुमच्या गाडी. आणि तिथं तुमच्या पूनम ताईने लावली. तर आलो आज भावा बहिणीनं तालुक्याला. पाऊस लागलाय टिपकायला, पाऊस लागलाय टिपकायला. हे काय बसतो इथं, पाणी पिते.
काय बसलो इथं? काय लय आज काम होती, अख्खा दिवस तर इकडं तालुक्याला चाललाय दाजीचा. आणि मग तुमच्या पूनम ताईला मागून बोलून घेतलं दाजीने. जरा आहे काम होतं थोडं.
ती आता तुम्हाला सांगते आली कशामुळं ती बी मी सांगते भावा बहिणीनं. मला पाणी पिऊ द्या, मग सांगते. स्टँड देऊ का?
राहू दे स्टँड, काय करायचं?
हात दुखतो.
नाही नाही.
तालुक्यात बसलोय. मी तर येतच नव्हती, पण माझं येणं महत्वाचं होतं म्हणून तुमच्या दाजींनी मला बोलावलं.
आता दाजी सकाळीच लवकर आलेला आहे इकडं.
ते पियाच आणि परत एक आनंदाची बातमी घरी गेल्यावर द्यायची मला पियाविषयी, तर ती घरी गेल्यावर मी देईन, आता काही नाही देणार.
पिलूसाठी
ती आनंदाची बातमी मी घरीच देईन.
काय कागदपत्र आपण तिथं तिच्या ॲडमिशनसाठी जमा केलेली आहेत, पण दोन मेन कागदपत्र राहिली होती ना, मग ती लागतात स्कॉलरशिपसाठी. एक म्हणजे पहिलं म्हणजे उत्पन्नाचा दाखला तहसीलचा लागतो ना, आता ते मिळाला आहे आपल्याला. 2-3 दिवस झालं बनवायला टाकला होता मी, पण आता दाजीला कामातून काही सवड नाही म्हणून मग आज आलो श्रीगोंद्याला, मग तो काढला. आणि परत डोमा साईड काढायला टाकले. तर डोमा साईड आहे ना, ती मिळेल ना आपल्याला 2-3 दिवसांनी. त्याला टाईम लागतो. ह्याला जसा 2-3 दिवस टाईम लागला तसा त्याला बी 2-3 दिवस टाईम लागणार आहे काढायसाठी. पण ती आताच आपल्याला काही लगेच लागणार नाही, ती आपल्याला कधी लागणार ज्यावेळेस स्कॉलरशिप पिलूला मिळेल म्हणजे त्याची कागदपत्र जमा करावं लागते आणि त्यावेळेस आपल्याला ते दोन्ही कागदपत्र.
तर आता भाऊ बहिणीनं ते जाऊ दे आता दाजीचं, ते घरी गेल्यावर सांगू आपण ते आपल्या घराविषयी. तर आज मी इथं कशासाठी आली, तर आईच्या टायमाला आम्ही आईला दवाखान्यासाठी गोल्ड लोन केलेलं होतं. आई ज्यावेळेस दवाखान्यात होते ना त्यावेळेस भरपूर पैशाची गरज पडली होती. मग त्यावेळेस गोल्ड लोन केलेलं होतं आणि ती एक तुमच्या दाजीच्या नावावर केलेलं होतं, ते सोडवलं बरं का. ते काय दाखवते तुम्हाला सोडवलेलं पण. ही साखळ्या आहेत त्या कानातल्या साखळ्या, हो का. ती गोल्ड लोन केलेलं आणि एक गोल्ड लोन आहे ना ती बहिणीच्या नावावर आहे. तर आता गोल्ड लोन बहिणीच्या नावावर आहे म्हणल्यावर तिथं काय ना दाजीचं काम ना माझं काम, ती बहिणीच्या नावावर केलंय म्हणल्यावर ती लागतंय माणूस, त्याशिवाय आपली वस्तू आपल्याला काही मिळत नाही.
नाही नाही नाही, ते स्वतः माणूस स्वतःच माणूस लागतो तिथं.
आणि ती जी वस्तू आपली काय आहे ती तिच्या नावावर आहे, त्याच्यामुळं ती पण येणार आहे आज, तिला बोलवून घेतलेली आहे. कारण की याजाचं व्याज भरावं लागतंय आतापर्यंत आहे ना.
याच लय भरावं लागतंय.
आता काही अडचणी येतात माणसाला, अडचणी आल्यामुळं तुम्हाला सांगते व्याज पण, व्याज दराकडे पण लक्ष नाही, कारण की व्याज एका ठिकाणचं नव्हतं भरायचं, बऱ्याच ठिकाणचं पैसे भरायचं म्हणल्यावर थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि व्याजाचं व्याज झालंय बघा आता भरायला. आता म्हणलं जर अजून जर ठेवलं ना तर म्हणलं नक्कीच जेवढं पैशाला आपण घेतली ना वस्तू तेवढं पैसे म्हणलं तर याजातच होत्या. तर म्हणलं काही उलाढाला करायच्या, पण म्हणलं गोल्ड लोन केलेलं आपलं काढून घ्यायचं.
भरून टाक.
तर ती बी ती तिकडून तुमच्या दाजीने फोन केला, घेतली बोलवून. म्हणजे कसं आपलं एकदा आपली वस्तू आपल्या ताब्यात मिळाली ना मग ती तिच्या पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने. होय,
आता तिला बी काम आहे, तिला म्हणजे कसं आहे काम बघितलंय कुठंतरी, काय आपल्याला माहीत नाही. आणि मग तिला आजच्या दिवसच सुट्टी आहे. तिला तर मी म्हणलं होतं, म्हणलं उद्या तुला टायमिंग भेटला तर उद्या सकाळ सकाळी, आता मी आहे 12 वाजेपर्यंत, मला जायचं उद्या कामाला. ती काय म्हणले आज मला आहे टायमिंग, मग मी आजच येते, उद्याच्याला कसं आहे परत महिनाभर काय सुट्टी नाही. चालतंय म्हणलं. आपण कसं आहे आता जर लवकर आली तर काम होईल, नाही आली तर मग उद्याच होईल. मग आल्याच जवळ आल्यात कुठंतरी. आता ती ऑफिस किती 5 वाजेपर्यंत चालू असते. आता वाजल्या 4:15, म्हणजे अजून पाऊण तास टाईम आहे. मी म्हणतो येते बी लवकर आणि होईन बी काम, असं काय नाही. ते काय रोडच्या कडेलाच बसलो होतो आपण श्रीगोंद्यात तालुक्यात
वाट बघ.
वाट बघत.
आणि याची तर काय तुम्हाला सांगतो, सकाळीच तिला सकाळीच म्हणत होतो चल, पण
मी आली नाही भाऊ बहिणी, तुम्हाला माहित आहे.
तब्येत तिची बरोबर नसते आणि त्याच्यामुळं मग दाजीला यावं लागलं.
मी म्हणलं मला काय जमत नाही म्हणलं फिरायचं, तुमचं तुम्ही जाऊन या.
हा.
आणि परत मला यावंच लागलं स्वतःहून गाडीवर. काय सांगायचं, मला तर यायचंच नव्हतं खरं म्हणजे. तर भाऊ बहिणीनं आताच आली तालुक्यावरून आणि हो का येऊनच बसली, बॅग पण इथंच आहे. तर गोल्ड लोन केलेलं आणलंय बघा सोडून. दाजी तुमचं आहे तर तिथंच, मी आली घरी, गाडी लावली बसली. तर ही काय दाखवते तुम्हाला. हो का, हो का दिसतंय का? थांबा खोलतीच मी. ही एक दोन होती ना, दुसरं कुठं गेलं? आली आताच घरी. पावसा पाण्याच्या आधी लय आबाळ भरलंय. पुरी गेल्यात वेया मला, दरवाजा नाही उघडला, बाहेरच बसली येऊन. कुठं गेलं गावाना झालं. थांबा थांबा, गावलं. बघा साकळ्या आहेत ह्या कानातल्या, ह्याच्या ठेवल्या होत्या मी, आता घालीन. आणि ही पॅन्डलचा घंटण आहे, खोलते मी त्याला. हे बघा टाचण्या लावलेल्या आहेत त्याला, टाचण्या दिसते ते का? बघा टाचण्या लावल्यात, खोलते त्याला. जिंदगी तुमच्या दाजी अजून मागच आहेत, मी आली पुढं. दाजीला तुमच्या आहे ना हे करायचंय, त्या पियाचं काहीतरी काढायच्यात ना कागदपत्र. हो का खोलते आता, हे टाचणे येते. हो का याला गोल्ड लोन केलं होतं, लय याजाचं ब्याज घ्या ती या पैसे व्याज बाहेर ठेवलं होतं फायनान्स कड, लय पैसे. हो का लय पैसे ही म्हणजे काय कमी पडलं होतं पैसे ना, तेव्हा हे ठेवलं होतं, गोल्ड लोन केलं होतं. बघितलं नाही मी काढून. बघा दाजी येतील तुमचं आता घरी. बघा आणि ह्या साखळ्या ह्या बी काढते, कानात घालते साखळ्या. बघा लय दिवस झालं साखळ्या नव्हत्या ना कानात, हे काय आता घालते. करावं लागतं पैसे पाणी कुठं काय कमी पडलं ना की मग बघा असं काढावं लागतात पैसे, गोल्ड लोन करून. आता बी उला ढाली करूनच काढलंय बाहेर. लय याजाचं याज याज लय असं बाहेर ठेवलं ना ते बँकेत ठेवलेलं परवडतं, त्याला डायरेक्ट वर्षाने याज. हे इथं महिन्याला भरू भरू तोंडाला फेस यायची बारी. आता कसं दिसतंय, दिसतंय का नाही भारी? हा हो का, ही दुसरी साखळी.
तर चला भावा बहिणीनं, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. येतील तुमचं दाजी बी. मी आली घरी निघून, सोडावलं की. मी नाही थांबली तिथं. दाखवते आता. आता कसं दिसतंय हो का? छान दिसतंय ना? <laughs> दिसायलाच पाहिजे. चला भावा बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. आली मी आता घरी. हो का, हे दोन कागद देते टाकून. काय नाहीत राहिले आता कामाचे. बाय बाय सगळ्यांना.